नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातनं बदली झालेल्या शिक्षकांची नावे आणि ट्रान्सफर झालेले डिस्ट्रिक्ट इथे तुम्ही बघू शकता. किती शिक्षक इथून बदली करून गेलेले आहेत. 35 शिक्षक बदली करून गेलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 5 ते 6 तारखेपर्यंत आपल्या जाहिराती या आपल्याला दिसू शकतात लॉग इनला.